राज्यात जातीयतेच्या घटनांमध्ये वाढ होत असून त्यामुळे होणाऱ्या बळींबाबत राज्य सरकार अजूनही गांभीर्याने पावले उचलताना दिसत नाही, अशी टीका oll india panther सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष Deepak Kedar यांनी केली. ते म्हणाले की आमचा माणूस जाती अत्याचारात बळी जावा आणि नंतर त्याच्या कुटुंबाला नोकरी देऊ असे सांगणे हा आमच्यासाठी कधीही आनंदाचा विषय ठरू शकत नाही. खरी गरज आहे ती अशा बळींचे जीव वाचवण्याची, त्यांना न्याय देण्याची आणि भविष्यात अशा घटना रोखण्याची. Deepak Kedar यांनी सांगितले की 2006 पासून आजपर्यंत 889 नागरिकांचा जाती अत्याचाराचे बळी गेले आहेत. ही बाब अत्यंत धक्कादायक आणि वेदनादायक आहे. तरी अशा प्रकरणामध्ये सरकारकडून कोणतीही प्रभावी उपाययोजना होताना दिसत नाही. ते म्हणाले की जातीयतेतून जर एखादा मनुष्य बळी गेला तर त्याच्या कुटुंबासाठी 1 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद अनिवार्य करावी. लाडकी बहीण योजनेला सरकार 5,000 कोटीची तरतूद करते, तर मग 889 बळी गेलेल्या कुटुंबांना 889 कोटीचा स्वतंत्र शासन निर्णय का लागू केला जात नाही? सरकारने याबाबत तात्काळ निर्णय घ्यावा. सामाजिक न्याय विभागावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांनी सांगितले की सामाजिक न्याय मंत्री आणि राज्य सरकारने आता तरी ठोस आणि निर्णायक भूमिका घ्यावी.
मारले गेले त्यांच्या पीडित नातेवाईकाला शासकीय नोकरी देताय, चांगली बाब आहे, ड दर्जाची नोकरी देताय. आमची याला जोडून मागणी आहे की प्रत्येक पीडित कुटुंबाला 1 कोटीची मदत झाली पाहिजे. काढा GR आणि 889 कोटी रुपये दिले या 889 कुटुंबाला असं जाहीर करा. लाडली बहीण योजनेला हा निधी वळवला जातो, 5-5 हजार कोटी रुपये घातले जातात. तिकडं वळवण्यापेक्षा आमच्या झालेल्या गेलेल्या बळीच्या नातेवाईकाला त्या ठिकाणी 1 कोटीची मदत करा, जेणेकरून आज त्या ठिकाणी जातीवाद्यांना धाक राहील, हत्याकांड होणारच नाहीत, बळी आमचे जाणारच नाही, जातीवाद होणारच नाही. यासाठी कोण प्रयत्न करणार आहे? आजची स्थिती काय? आज आम्ही ॲट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल केला तर क्रॉस केस होते. आज आमच्यावर जातीयतेतून जर आमचा त्या ठिकाणी आमच्यावरती अन्याय झाला तर पोलीस FIR घेत नाहीत, कोर्टात जावं लागतं आणि कोर्टातून आदेश आणावा लागतो. आणि असंच जर पायंडा पडला तर ग्रामीण भागातल्या जातीयतेच्या विरोधात प्रत्येक वेळी तो गरीब माणूस कोर्टात जाईल का? इथं आमच्या केसेस घेतल्या जात नाहीत, त्याच्यावर कोण भूमिका घेणार? म्हणजे आम्हाला तुमच्या या सगळ्या मदतीसाठी बळी जावं लागेल. धक्कादायक आहे. आपण घेतलेली भूमिका नक्कीच त्या ठिकाणी पीडितांच्या बाजूने संवेदना व्यक्त करणारी भूमिका आहे, पण आपण यात गांभीर्य असलं पाहिजे की या प्रत्येक पीडित कुटुंबाला 1 कोटीची मदत झाली पाहिजे, तेव्हाच असणार इथल्या जातीवाद्याला त्या ठिकाणी वचक बसणार आहे. आणि 889 हत्याकांडामध्ये शिक्षेचा रेशिओ काय हे जाहीर करा.
आम्ही अनेक कुटुंबाला विचारतो, तुम्हाला पैसा पाहिजे का न्याय? त्यावेळेस ते हेच सांगतात की आम्हाला न्याय पाहिजे. न्यायाचा रेशिओ काय? आमची मागणी आहे की ड दर्जाची जी काही नोकरी आहे त्याच्याबद्दल दुमत नाही, पण जर त्या पीडित कुटुंबामध्ये एखादा नातेवाईक शिकलेला असेल, ग्रॅज्युएशन झालेलं असेल, MPSC UPSCची तयारी करत असेल, तर त्याला त्या ठिकाणी त्याच्या शिक्षणाच्या दर्जाप्रमाणे क्लास 1ची सुद्धा नोकरी मिळाली पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. आणि लाडली बहीणला पैसे वळवण्यापेक्षा आमचे हे जे बळी गेलेत त्यातलं असणारं त्यांना 1-1 कोटीची मदत झाली पाहिजे. आणि सामाजिक न्याय विभागाचा जरा आढावा मागा, किती फाईल पडून आहेत. ॲट्रॉसिटी ऍक्टचा निधी सुद्धा त्या ठिकाणी दिलेला नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 500 फाईल, 1000 फाईल धूळ खात बसल्यात आणि आम्ही विचारतो, अरे बाबा आमचं डोकं फुटलं, तो निधी कुठं आहे? आम्हाला लढायचंय कोर्टात. त्यावेळेस आम्हाला सांगितलं जातं बजेट नाही. आणि दुसऱ्या वेळेस GR निघतो की लाडली बहीण योजनेला वळवला, याला वळवला, दिंडीला वळवला, त्याला वळवला. निवडणुकीच्या काळात अशा बातम्या येणं ठीक आहे, पण आमच्याबद्दल संवेदना नाहीत राज्य सरकारकडे, हे दुर्दैव आहे. आमच्यावर अन्याय होणारच नाही, ॲट्रॉसिटी होणारच नाहीत, या ठिकाणी जातीवाद होणारच नाही. त्यासाठीचा धाक निर्माण करण्याची यंत्रणा आजपर्यंत या ठिकाणी कोणत्याच व्यवस्थेने जन्माला घातली नाही. गृहमंत्र्यांनी आम्हाला नाकारलंय, पोलीस स्टेशनला आमचे गुन्हे दाखल होणार नाहीत, गुन्हा दाखल करायचा तर जा कोर्टात. आज हे अशीच जर पायंडा पडला तर कशा पद्धतीने आम्ही न्याय घ्यायचा? सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपीला अटक करा, जा कोर्टात. पुण्याच्या कोथरूड प्रकरणासंदर्भात जा कोर्टात. तुम्ही न्यायच देणार नाहीत, तुम्ही आम्हाला नाकारलंय का? हा प्रश्न आम्ही राज्याच्या गृहमंत्र्याला विचारतोय, सामाजिक न्याय मंत्र्याला विचारतोय. सामाजिक न्याय मंत्र्यांनी पुढे येऊन या सगळ्या भूमिकेवरती व्यापक बैठक घेऊन निर्णय घेतला पाहिजे, अशी त्यांच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या हातामध्ये आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यात भूमिका घ्यावी अशी अपेक्षा बाळगतो.